तर नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर आज पहिल्यांदा बेंदूरच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. आज मी कर्नाटकामध्ये आहे, त्यामुळे काही मी येऊ शकत नाही. आणि हा ही प्रकाश भाऊ जयश्री दिदीचा खास मित्र आहे बरं का हो, लहानपणीचा गावाकडचा आहे का नाही? टाटा करा, टाटा करा. खास म्हणजे बोळसाट आहे, एवढं नाही कळत पण. हो का, हात कसं धरले, जसं ओळखलं तसं मी त्याला एक पंधरा रुपये वीस रुपये दिले त्याला खर्चायला. ए दादा, पैसे दिले ना तुला? आहे का? बोळा एकदम चांगला आहे बरं का. बघितलं बघितलं मला ओळखलं, त्यामुळं का नाही सगळी अं, त्या ब- पोरं बघा. ए बाळा, चला हाय करा सगळ्यांनी टाटा. तर अं, प्रकाश भाऊ का नाही कसं फिरायला लागलंय बघा. प्रकाश भाऊ, कशाला काय चाललंय? त्याला म्हणजे मराठी जमत नाही बरं का बोलायला. तर अं, गोलघुमटला गेलेलो मी, फिरून आलोय. तर मी नक्कीच निघणार आहे लवकर आता, कारण का कामवाल्यांचं आणि मागणं फोन यायला लागलेत भरपूर आणि मी लवकरच निघेन. आणि बाबा मला वाटतं एक अं, दहा बारा दिवस झाले बाबा, म्हणजे दहा सॉरी एक सात आठ दिवस झाले बाबा इथं जायचं बरं का. हे का बाबा बोलायला लागले फोनवर, मामा इथे फोनवर बोलायला लागले ते. तर एवढेच म्हणेन, चॅनल सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. ए प्रकाश भाऊ ना, जयश्री दिदी हा व्हिडिओ बघून फार खूप हसणार, म्हणजे फार हसणार आहे बरं का. जयश्री दिदी बघून फार हसणार आहे हा व्हिडिओ बघून. हा नाही प्रकाश भाऊ, काय करणार आहे? चहा पिणार आहे? पैसे दिलेत ना आता? दिलेत का नाही? जेवला का नाही? दिदे, हे बघ तुझा जोडीदार, त्याला आवर्जून बघ बरं का, हे तुझा जोडीदार आहे. हे का प्रकाश भाऊ, इकडे बघा. ए ए जयश्री दिदीला टाटा करा, जयश्री दिदीला टाटा करा, जयश्री दिदीला टाटा करा. हा बघ तुझा खास जोडीदार आहे ह्यो हा. तर टाटा कसा करतोय बघ. हा हाय का, हाय का? ह्याचं आठ माग तरी तुझा जोडीदार आहे हा ना प्रकाश भाऊ? तर चला, तू व्हिडिओ बघ दिदे, तुझा जोडीदार आज घेतलाय मी. माझा हात कसा सोडाना झाला बिलकुल.